तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
खामगाव चाकू हल्ल्यातील जखमी इसमाचा मृत्यू, आरोपींच्या अटकेसाठी मृतदेह आणला पोलीस ठाण्यात. जुन्या वादातून शेलोडी येथे झालेल्या चाकू हल्ल्यातील गंभीर जखमी रघुनाथ हरिश्चंद्र गाडे यांचा अकोला येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेने गावात एक खळबळ उडाली असून संतप्त नातेवाईकांनी आज बुधवारी आरोपींच्या अटकेसाठी गाडे यांचा मृतदेह थेट ग्रामीण पोलीस ठाण्यात आणून संताप व्यक्त केलाय. जुन्या वादातून तालुक्यातील शेलोडी येथे सोमवार तीन मार्च रोजी दोन कुटुंबात हाणामारी झाली होती. यावेळी चौघांनी रघुनाथ गाडे व त्यांचा मुलगा गोपाल गाडे यांना जबर मारहाण करत चाकूने भोकसून त्यावर गंभीररित्या जखमी केले. जखमी गाडे पिता पुत्रांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. चाकू हल्ल्यातील गंभीर जखमी रघुनाथ हरिश्चंद्र गाडे यांचा रात्री अकोला येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. आज दुपारी नातेवाईकांनी मृतदेह अकोल्यावरून खामगाव येथे ग्रामीण पोलीस स्टेशन समोर आणून ठेवले. उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणी मनोहर गाडे यांच्या तक्रारीवरून खामगाव ग्रामीण पोलिसांनी पवन दशरथ बानाईत, मनोरमा दशरथ बानाईत, दशरथ आत्माराम बानाईत व मोहन दशरथ बानाईत या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी या गुन्ह्यात कलम वाढवून चारही आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पोलिसांनी काल सायंकाळीच या प्रकरणातील मुख्य आरोपी पवन बानाईत याला अटक केलेली आहे. इतर आरोपी अद्याप फरार आहेत. जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. खामगाव, बुलढाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.